नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. केदारनाथमध्ये ढगफुटी, राज्यातील हजारो यात्रेकरू अडकले. रायगडमधील सुमारे ऐंशी यात्रेकरूंचा समावेश. अमोल मिटकरी यांना मनसेचं आव्हान, रायगडमधील मनसे कार्यकर्ते आक्रमक. जिल्हा संघटक किरण गुरव यांनी घेतला खरपूस समाचार. मुंबई गोवा महामार्गावर मोठ्या प्रमाणावर खड्डे. महामार्गाच्या कामकाजासंदर्भात खासदार सुनील तटकरे यांचे पत्रकार परिषदेतून स्पष्टीकरण. आणि रत्नागिरी जिल्ह्यात मिशन ऑल आउट ऑपरेशन. खेडमध्ये रात्री ठिकठिकाणी नाकाबंदी, सर्व हॉटेल्स टपऱ्या रातोरात केल्या बंद. पाहूया सविस्तर वृत्त. केदारनाथ खोऱ्यात मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणावर भूस्खलनाने रस्ते उद्ध्वस्त झालेत. गौरीकुंड ते सोनप्रयाग पर्यंतचा रस्ता उद्ध्वस्त झाल्यामुळे देवदर्शनासाठी गेलेले हजारो पर्यटक या ठिकाणी अडकून पडलेत. त्यामध्ये राज्यातील एकशे वीसहून अधिक नागरिकांचा समावेश आहे, तर रायगडमधील सुमारे ऐंशी यात्रेकरूंचा समावेश असल्याची माहिती आता समोर येते. असे असताना महाड तालुक्यातील निगडे या गावातील उद्योजक गोपाळ मोरे आणि सुदाम मोरे यांच्यासह यात्रेकरू केदारनाथमध्ये अडकले असल्याने महाराष्ट्रात येण्यासाठी प्रयत्न करत असताना तिथल्या सरकारकडून कुठल्याच प्रकारच्या सुविधा उपलब्ध होत नसल्याची माहिती मिळते. अडकलेल्या पर्यटक यात्रेकरूंना सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यासाठी स्थानिक प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याचं महाडचे उद्योजक गोपाळ मोरे यांनी सांगितलं. तर यात्रेकरू गोपाळ मोरे यांच्याजवळ फोनवरून संपर्क केलाय आमचे प्रतिनिधी उदय सावंत यांनी.
तुम्ही केदारनाथला गेला, तिकडे गेलेत आणि केदारनाथमध्ये असं काही म्हणजे मोठा हाहाकार झाला आणि मोठा पाऊस पडून डोंगर विंगर आलेले आहेत. तिथली केदारनाथ तिथली परिस्थिती काय आता आहे?
बरोबर. हा, इथली परिस्थिती सर लय एक एकदम बिकट आहे.
हं?
इथल्या जी जी वरती मंदिराच्या लोक आहेत ती इथल्या इथं ते हजार बाराशे लोक आहेत.
हं.
मध्यंतरी जी काय होती त्यांना थोडंसं रेस्क्यू वगैरे करून त्यांना काढले खाली.
हं.
आणि खाली जे पहिलं आहे वगैरे बोलतात तर भरपूर असं लोक सगळी तिथं वरती आम्ही जे हजार बाराशे अडकलेलो आहोत त्यांची एकदम.
हां हां हां. पण एक सांगा ना, आता तुम्ही तुमच्याबरोबर किती लोक आहात तुम्ही आणि अडकले आहात तिथे, आता येण्या जाण्याचा किंवा खाण्यापिण्याची काय व्यवस्था तिथल्या सरकारने केलेली आहे का?
इथल्या सरकारचं म्हणजे एकदम म्हणजे शब्द नाही त्या सरकारला एवढं खालच्या लेवलची पातळी करायची या सरकारच्या, कारण इथं खाण्यापिण्याचं थोडंसं काय ते दाखवतं, ते एक्सपायर डेट झाले वगैरे येत आणि फोटो काढता येईल, फोटो काढता येईल, आणि यांची सेवा वगैरे व्यवस्थित असं दाखवलं जातं, त्याचं काहीच नाही आहे.
हां. हां.
बिकट आहे. म्हणजे हां, तर रोड वगैरे सगळे वाहून गेलेले आहेत.
हां. हां हां हां.
आणि आता इथे लोक आमच्याबरोबर अडकलेले आहेत.
बरं. हां.
त्यातला मोरे आणि मी गोपाळ पांडुरंग मोरे, आम्ही एका घरातलेच दोघे जण आहोत.
हां. हां. हां.
आणि आमच्याबरोबर आमच्या ग्रुपमध्ये जी आलेली टीम एक दहा जणांची टीम होती आपल्या महाडमधूनच.
हां. हां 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 हां.
हां, त्यातले आम्ही आठ जणांना सेफ ठिकाणी आम्ही व्यवस्थित पोहोचवलेले आहेत.
ओके.
हां, आणि <clears throat> आम्ही ज्या दिवशी वरती आलो की त्यांच्या काळजीपोटी ते लोक वरती येऊन थांबलेले आहेत ना.
हां. हां. हां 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 हां.
त्यांच्या काळजीपोटी आलो तर आमच्या पुण्यामध्ये तो प्रकार सगळा घडला. डोंगर वगैरे कोसळले रात्री पावणे आठ साडेआठच्या दरम्यान.
हां.
आणि मग तिथे आमच्याबरोबर वेगवेगळ्या राज्यातल्या जे पन्नास जणांची टीम अडकलेली आमच्याबरोबर, त्यांना रेस्क्यू करून आम्ही दोन भाऊ आणि नाशिकचे एक दोन मुलं होती, त्यांनी आम्ही रेस्क्यू करून त्यांना काढली, सुरक्षित ठिकाणी आणली.
हां. बरं, मी काय म्हणतो, तुम्हाला आता महाराष्ट्र सरकारकडनं काय मदत पाहिजे?
आणि नंतर आम्ही महाराष्ट्र सरकार म्हणजे सर बाकी आमचं आम्ही महाराष्ट्रामध्ये जन्मलो. महाराष्ट्र सरकार म्हणजे eknath shinde साहेब आहेत, ते जसं जे त्यांचं म्हणजे दोन दोन वाजेपर्यंत रात्री जागण्याचं, आमच्याबरोबर आमचे आमदार न्यायसम्राट आमदार परिसर गोगावले साहेब, ते रात्री दोन दोन वाजेपर्यंत लोकांचे प्रश्न सोडवायचे.
हां. हां. हां.
जसे इशारवाडीला आपली इशारवाडीमध्ये जसे पूर्ण वाडी गेली, सकाळी पाच वाजता गोगावले साहेब तिथे पोहोचले.
हं. तुमच्याकडे मला बोलायला किंवा तुमचा आवाज माझ्या जर संपर्कामध्ये थोडं थोडासा कट होत आहे, परंतु या रायगड जिल्ह्यातून कुठल्या अधिकाऱ्याने तुमच्या संपर्क केलेला आहे का?
हा एक आम्हाला कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले साहेब, विकासशेठ गोगावले साहेब, कोर कमिटी अध्यक्ष महाराष्ट्र राज्य शिवसेना, जसे तत्परतेने ते महाराष्ट्रामध्ये काम करत आहेत दोघंही, तसे आता ह्या वेगळ्या राज्यामध्ये सुद्धा त्यांनी ती सेवा किंवा व्यवस्थित हे करणं, फक्त इथली जी काही टीम आहे किंवा जी इथले सिस्टम आहे ती सिस्टम कोऑपरेट करत नाही.
हां. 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 हां.
तसं तटकरे साहेबांनी पण सकाळी फोन करून सगळी व्यवस्था किंवा त्यांचे फोन वगैरे अधिकाऱ्यांचे त्यांचे बोलून आमची व्यवस्था करण्याचा प्रयत्न करतायत, पण इथून लोक माहिती त्यांना इकडचं डिपार्टमेंट कमी देत, व्यवस्थित माहिती देत नाही.
हां. हं. हं, हं, हं.
पर भरतशेठ गोगावले साहेब आणि विकासशेठ गोगावले साहेब हे तर रात्री दोन दोन वाजेपर्यंत पण कॉन्टॅक्टमध्ये आहेत आमच्या.
बरं, मी काय म्हणतो, तुम्ही तुमच्या घरच्या लोकांजवळ क- संपर्कात आहात का किंवा घरच्या लोकांजवळ तुम्ही काही मेसेज दिलेला आहेत का?
आणि
किंवा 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 माझे कोकणच्या न्यूज चॅनलकडून तुम्हाला काय मेसेज घरच्या लोकांना द्यायचा आहे ते सांगा.
हो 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 आम्ही आता हां नाही, न्यूजकडून मेसेज म्हणजे थोडं साहेबांना पण सांगणं आहे, साहेबांना पण सांगणं आहे, थोडं आपल्या महाराष्ट्रातलं कोण येते असेंब्ली माणूस व्यवस्थित लक्ष दिलं असता तर अडचण निश्चित आपल्या महाराष्ट्रापुरती नाही, महाराष्ट्रातले एकशे वीस लोक अडकलेले आहेत व विविध राज्याचे अशी जवळजवळ <clears throat> अकराशे बाराशे लोक इथं अडकलेले आहेत.
हां. हां.
तर जो महाराष्ट्राचा कसा आहे तो सुद्धा इथं गोगावले साहेबांच्या ह्याच्या आणि विकास किंवा साहेबांच्या आम्हाला येतोय त्यांच्या आशीर्वादाने. आणि आम्हाला महाराष्ट्रात जन्मलो आणि या नेत्यांच्या सान्निध्यामध्ये आम्ही आहोत.
बरं बरं. हां, म्हणजे सध्याच्या कंडिशनला तुम्हाला आता तो महाराष्ट्रातनं किंवा तिथल्या सरकारकडनं मदत मिळत आहे, पण महाराष्ट्र सरकारकडनं मदत मिळते असं तुमचं म्हणणं आहे?
महाराष्ट्र सरकारकडून मदत मिळते, इकडच्या सरकारकडून मदत मिळत नाही आणि इकडची सरकार अपुरी माहिती केंद्राला किंवा महाराष्ट्र सरकारला देत आहे.
हां हां
हा, तर आम्हाला आमच्या पुन्हा तुमच्या न्यूजच्या माध्यमातून आम्हाला <clears throat> आमच्या किंवा विकास आणि पुन्हा सांगणं आहे की थोडंसं आणि एक दोन दिवस व्यवस्थित लक्ष देऊन आम्हाला याच्यातून बाहेर काढा, इथं जिथं अडकलं.
हां. धन्यवाद धन्यवाद माझे कोकण जवळ बोलल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद साहेब.
मुंबई गोवा महामार्गाचे रखडलेले काम आणि महामार्गावर मोठ्या प्रमाणावर पडलेले खड्डे या संदर्भात प्रसारमाध्यमांनी विचारलेल्या प्रश्नांना अलिबागमध्ये खासदार सुनील तटकरे यांनी पत्रकार परिषदेतून उत्तर दिले.
एक असं आहे की ह्या गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये प्रचंड प्रमाणावरती अतिवृष्टी झाली.
सोनवडेकर साहेब,
अनेक वेळा अतिवृष्टीने रस्ते बाद होतात हे आपण त्या ठिकाणी अनुभवत आहोत.
विचारा प्रश्न.
रस्त्याचं काम दीर्घकाळ रेंगाळणं याच्यात दुमत असं काही कारण नाही, परंतु आम्हा सर्वांचीच प्रबळ राजकीय इच्छाशक्ती या संबंध कामाच्या मध्ये आम्ही कशा पद्धतीने ते काम लवकर होईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्नाची पराकाष्ठा त्या ठिकाणी करतो आहोत. पेवर ब्लॉकने खड्डे बुडवले गेले असतील कारण चाकरमान्याचा प्रवास सुखकर व्हावा. काम बऱ्याच ठिकाणी बऱ्यापैकी झालं सुद्धा आहे, पण काही विशिष्ट ठिकाणी काम रखडलेलं आहे, ते सत्वर कसं पूर्ण करता येईल. कंत्राटदारांना काही वेळेला जे काही गंभीर चुका झाल्या त्यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावेत अशी मी खासदार म्हणून लेखी पत्र त्या ठिकाणी दिलेलं आहे. आम्ही सगळेजण संवेदनाशील असलेले राजकीय कार्यकर्ते या प्रकारच्या बाबतीमध्ये तितकेच अधिक सतर्कतेने काम करण्याचा प्रयत्न करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार अमोल मिटकरी यांनी raj thackeray यांच्या बाबतीत केलेलं वक्तव्य आणि त्यानंतर महाराष्ट्रातील पेटलेलं राजकारण आपण सगळ्यांनी पाहिलंय. अमोल मिटकरी यांच्यावर थेट मनसैनिकांनी हल्ला चढवला. त्यानंतर मिटकरी यांनी मनसेचे संदीप देशपांडे, अमेय खोपकर, योगेश चिले यांच्यावर टीका केली. त्याचा खरपूस समाचार रायगड जिल्हा संघटक किरण गुरव यांनी घेतलाय. पाहुयात काय म्हणालेत.
अमोल मिटकरी यांनी टी व्ही नाईनला एक बाईट दिली. त्या बाईटमध्ये ते आमचे मनसेचे नेते संदीपजी देशपांडे, अमेयजी खोपकर आणि आमचे प्रवक्ते योगेशजी चिले यांच्याबद्दल बोलले. ठीक आहे, वैयक्तिक टीका तुम्ही करताय, तुझी लायकी तरी आहे का टीका करायची?
जेव्हा तू आता आव्हान करतोयस त्यांना की मनसेवाल्यांना समोर येऊ द्या, त्यांची चड्डी घालायची सुद्धा ठेवणार नाही तू. अकोल्याचा किस्सा मी आता सगळ्या लोकांना सांगतो. अकोल्याच्या रेस्ट हाऊसमध्ये जेव्हा आमचे मनसैनिक घुसले तेव्हा हा पळत पळत रूममध्ये गेला. त्या रूममध्ये गेल्यानंतर आमचे उपजिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांनी तो दरवाजा तोडला आणि आतमध्ये गेले. त्यानंतर हा रूममधून बाथरूममध्ये गेला आणि हा बाथरूममध्ये जाऊन बोलतो, मला वाचवा, मला वाचवा, ही तुझी लायकी आहे. आणि जे तू म्हणतोयस की मी हे करील, मी ते करील, अरे तुझ्यात जर हिंमत असेल ना तर मनसैनिकांसोबत वन टू वन समोर बसून बोलायची हिंमत ठेव. आणि राहिला प्रश्न जो तू चिलेंबद्दल बोललास, आमचे प्रवक्ते योगेश चिलेंबद्दल तू म्हणतोयस की चिल्या तुला काय समजतंय का वगैरे वगैरे. एक गोष्ट लक्षात ठेव अमोल, एवढ्या दिवस तुला आमदार म्हणून आम्ही इज्जत देत होतो, पण तुझी लायकी नाही आमदारकीची. कोणाच्या तरी जीवावर तू आमदार म्हणून निवडून आलास हे विसरू नकोस.
रत्नागिरी पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या आदेशानुसार संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मिशन ऑल आउट ऑपरेशन राबवण्यात येत आहे. यावेळेला संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी पूर्णपणे रात्रीच्या गस्तीसाठी ठिकठिकाणी नाक्यावरती पाहायला मिळत आहेत. खेडमध्ये देखील वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांच्या मार्गदर्शनाखाली खेडमधील भरणे नाका, छत्रपती शिवाजी महाराज चौक व खेडमधील विविध नाक्यावर खेड पोलिसांनी चोख पोलीस बंदोबस्त लावला होता. खेडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन भोयर स्वतः आपल्या संपूर्ण खेड पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांसमवेत उपस्थित राहून नाक्यावर येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक वाहनाचे चेकिंग खेड पोलिसांकडून करण्यात येत होतं. रात्री मुंबई गोवा महामार्गावरील सर्व हॉटेल्स, टपऱ्या बंद करण्यात आल्या होत्या. मिशन ऑल आउट ऑपरेशन निमित्ताने संपूर्ण खेड पोलीस स्टेशन रात्री फील्डवर असलेलं पाहायला मिळालं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खेड उपशहर प्रमुखपदी गुलाम मोहिद्दीन तांबे यांची निवड करण्यात आली आहे. दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार रत्नागिरी जिल्हा प्रमुख संजय कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत नियुक्तीपत्र त्यांना देण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खेड तालुका सचिव मनोज भोसले, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, ज्येष्ठ कट्टर शिवसैनिक वहाब सेन, वीरसेन मोरे तसेच आजी माजी शिवसैनिक, युवा सैनिक पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर यावेळी उपस्थित होते. या बातमीसह वेळ झाले बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.